इडा पिडा जाऊ दे या कारखान्याचं, जी कारखानदार चेअरमन आहेत, जे आमदार आहेत, त्यांचं राज्य जाऊ दे आणि सर्वसामान्य माणूस कारखान्याचा चेअरमन होतो.
या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे चौऱ्याण्णव शून्य तीन अठरा सतरा दहा आणि शशिकांत गिड्डे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तेरा बहात्तर त्र्याहत्तर.
आणि का सोलापूर जिल्ह्यात नाही, सगळंच कारखानदार आमदारकीला उभा राहते. आणि हे आमदार सांगतो मी एवढा दर देतो, ते आमदार म्हणतो तेवढा दर देतो. माझा येडा भाबडा शेतकरी जसा देवळात घंटी वाजवत बसतो, पूजा करत बसतो, तसा ऊसाच्या बांधाला त्या ऊसाला निवद नारळ करत बसतो. यंदाला का हे आमदार आपल्याला काहीतरी देणार आहे, हे म्हणलाय पस्तीसशे देतो, हे म्हणतोय तीन हजार देतोय. मग माणसं आपली येड्यासारखे शेतकरी भर बाबडी आपली त्याच्या मागं पळत राहते ती. आणि आमचं इकडं अकलूजचं तर गाणं वेगळंच आहे पाटील साहेब. ती सगळ्या जर त्या वर्षाला म्हणतं सगळ्यापेक्षा आम्ही एक रुपया जादा देतो. ह्याचा एक रुपया म्हणजे ह्याचं शे दोनशे रुपये कमी. पण अजून बी आम्हाला कळना, जे उठतो ते कारखानदाराच्या मागं पळतो, शेतकऱ्याच्या मागं माणूस का पळत नाही? आज चिंतन करायची वेळ आलेली आहे शेतकऱ्यावर. आज आपण कितीतरी वर्षानं परत एकदा ऊस परिषद घेतोय. समाधान भाऊ, आपण मोठी ऊस परिषद घेतो. दीपक आप ते ऊस परिषद बंद पडली, आपणच बंद पडली, कारण माणसंच येणार ती. शेतकऱ्यात एवढी नाराजी, एवढी नाराजी, एवढी नाराजी की घरनं निघताना सुद्धा म्हणतोय तू जा की एकटा, मला काम आहे रे, जरा धारा काढायच्या त्या, मला झोप आली या, अंग दुखतंय. हे ना बेडवर झोपायचं, पालतं पडून सांगायचं हॅलो निघाला का, कुठवर गेलाय, बर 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 जावा, तेवढा विषय नेटाना मांडा. अरे काय नेट लावायचं, तू तिथं बेडवर नेट लावतोय पालतं पडून आणि आम्हाला इकडं म्हणतोय कारखानदाराला नेट लाव. हे असलं चालायचं नाही भावानो. शेतकऱ्यांनी सगळ्यांनी उठलं पाहिजे, एकजुटीनं उठलं पाहिजे. सागर भाऊ, तुमचे वडील असताना, राजू शेट्टी असताना असं कारखानदार चेडीत मुतत होतं, फळा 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 फळा.
आंदोलन आहे म्हणलं की गडी गाड्या गाड्या उभा राहायच्या. आम्ही बघितलंय वीस वीस ट्रका आम्ही पाडले, त्यात जमाना भाव बी होत. हो, आमच्यातलं काय हुकलं की ती गडी खाली पाडायचं, असल्या गोष्टी आम्ही करत होतो. आज शेतकऱ्याची एवढी अवस्था बेकार झाली या की शेतकरी शेतकऱ्या विश्वास ठेवू नये. शेतकऱ्यात नेता तयार झाला की म्हणतो ते नेता असतोय, ही नेता असतोय, ते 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 लय शाणा होय. अरे बाबा तू शाणा हो, तू मोर हो, मग मी बी मोर होत नाही. कारण तो माणूस कुठल्या तरी आमदाराच्या खाली, कुठल्या तरी माणसाखाली झुकलेला असतो. आजकाल सगळं नेटवर्क जे शेतकऱ्यांचं जे दाबलं जातंय ती सगळं नेटवर्क कॉन्ट्रॅक्टर कारखान्याची जी कामं घेतंय कॉन्ट्रॅक्टर आहे ती, या माध्यमातून शेतकरी संघटना दाबायची चालू आहे. मी सरकारला नावं ठेवत नाही. सरकारनं पस्तीसशे रुपये भाव दर केलाय, पण तरी सुद्धा शेतकरी कारखानदार त्याच्या विरोधात म्हणतोय अठ्ठावीसशे देतो, कोण म्हणतोय पंचवीसशे देतो, कोण म्हणतोय तीन हजार देतो, पण पस्तीसशे देतो पहिली उचल असं कोणच म्हणत. म्हणजे ही मानसिकता ही मानसिकता आपण आणलेली आहे. आपल्यात मानसिकता तशी आहे म्हणून आपला नेता असा आहे, आपला कारखान्याचा नेता तसा आहे. कारण आपल्या कारखान्यात कुठेही इलेक्शन लागत नाही आणि कारखान्याचं इलेक्शन न लागल्यामुळं ही चोर सोसवलेले आहे. सातत्यानं दर पाडायचे, कारखाना तोटात आहे, तोट्यात आहे, तोट्यात आहे, तोट्यात आहे सांगायचं. जनरल मिटिंगला आपल्या शेतकऱ्यांना हो म्हणून जायचं. लगा जनरल मिटिंग असल्यावर किती गर्दी असते मला सांगा बरं. तुम्हाला शेव चिवडा घरी मिळत नाही का जिलबी मिळत नाही का लाडू घरी मिळत नाही, काय मिळत नाही. पण शेतकऱ्याचीच मानसिकता अशी झालेली आहे की आम्हाला कारखान्यात जाऊन शेव चिवडा खायची इच्छा झालेली आहे. म्हणजे शेतकऱ्याच्यात अवदसा घुसली आहे. आणि ही अवदसा सगळ्या जी का म्हणजे ज्या गावाची मंडळी वागत असते, जी नेते मंडळी, ते सगळे कोणाची दारूचे गुत्ते असते, कोण ठेकेदार असते, ही सगळी ह्या लोकात अवदसा शेतकऱ्यात पेरत असते. म्हणून आपल्या ती अवदसा घुसलेली आहे. भावांनो, मी आज सांगतो तुम्हाला, ही जी शेतकऱ्याच्या पोरानं ही जी अवदसा गावात आहे, ह्या अवदसापासून लांब राहिलं पाहिजे. आणि आपण ह्या शेतकरी कुठलीही संघटना असू द्या त्या मागं चाललं पाहिजे. आज मक्याला पंचवीसशे रुपये दर आहे, अठराशे रुपये, बावीसशे रुपये, म्हणजे शेतकरी लावताना विचार काय करतोय की मला पंचवीसशे रुपये मकाला दर येईल, ह्या भूमिकेने उचल उचलतोय, मार्केटमध्ये जातोय, बँका उचलतोय, अनेक भानगडी करतोय, कर्ज काढतोय, पाहुण्या रावळ्याला थपा देतोय. पण आमचं काय, ज्या वेळेस माल विकायचा असेल त्यावेळेस मात्र घरनं गळी लाली पावडर करून जातोय टमटम भरून, आणि येताना मात्र बावीसशे सुद्धा दर हातात येत नाही. आज समाधान दादांनी मला दाखवलं, मी एक आंदोलन करून आलोय म्हणले पंढरपूरला की सरकारनं लवकरात लवकर फेडरेशन चालू करून शेतकऱ्यांना न्याय दे. सरकार करतंय पण आपण शेतकरी त्या मानसिकतेत नाही, कारण सरकारपाशी बसलेली सगळी राजकीय पुढारी आहेत ही त्यांची झालेली आहे. मग आपण सुद्धा शेतकरी मतदार आहोत हे लक्षात घेतलं पाहिजे, आपण आपली भूमिका लक्षात घेतली पाहिजे. सरकार कोणाचं बी असू द्या, आपण तेवढा दट्ट्या लावला पाहिजे, पण आपण दट्ट्याच लावत नाही. आपण दट्ट्या कुठं लावतोय? रानात मटण टाकाय दट्ट्या, मटण लय महाग झालं, दोन हजाराला पोतं झालं, तीन हजाराला. अरे एकटा बडबडून काय तो येडा फिडा होशील का रे बाबा? तू एकटाच बडबडतोय, वाटेवर बडबडतोय, पानपट्टीत बडबडतोय, पण तू रस्त्यावर उतरना. एकटाच म्हणतोय काय लगा यंदा दर नाही नका, काय सगळं कारखानदार एक झाले तर लगा असं झालं तसं झालं, यंदा आपल्याला वाटलं होतं उसाला दर मिळल, पण यंदा पस्तीसशे झालंय बाबा, आता सदोतीसशे अडतीसशे वर जाईल. पण काय नाही, रिवर्स रिवर्स गिअर यायला लागला. कारण का आपण एकटं वरडायला लागलोय, संघटित वरडाय पाहिजे. संघटित वरडणार, कुठल्याही शेतकरी संघटनेत जाऊन आपण वरडणार किंवा शेतकरी संघटनेने कुठला आवाज उठवला तर आपण जाणार. कारण का तर आपल्या अंगात अवदसा घुसली या, आणि ती अवदसा काढायसाठी सुहास सरांनी कितीतरी वेळा प्रयत्न करून लोकांना मदत केली, पण ती पण लोक येणार ती का तर आपलं बिल निघालं आहे घालू द्या तिकडं, तसंच तिकडं जाऊ द्या, आपल्याला काय देणं घेणं नाही, आपलं निघालं बाद झालं. तेवढ्या पुरता आपण कारखानदाराच्या विरोधात गेलो, तेवढं निघालं कसं तरी. आता झक मारत गेलं आपलं. त्यांचं सुहास पाटलाचा फोन जरी आला सुहास पाटलाचा तरी not reachable सांगायचा, कट करायचा. झालं का नाही सर तसं? म्हणजे ज्या ज्या लोकांची कामं केली ते त्याला आपल्याला वाटतं आपली मानसिकता आहे की त्या माणसाला आपण बोलवावं म्हणून. आज माणूस हा वेड्यासारखं काम करतोय ह्या भागात, कारखानदाराला जातोय समोर आडवं करतोय, दी बाबा पैसे, ती बी देतय. आणि शेतकऱ्याची मानसिकता बघा कशी, लपून जायचं, पदर आड घेऊन जायचं, एखाद्या नवरी कशी जाते कारखान्यावर तसं जायचं, असं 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 करत. मी परवा भाऊ तुम्हाला सांगतो, कारखानदाराबरोबर सुहा पाटलाबरोबर एक पैलवान होता, अशी छाती होती त्याची, असा गडी उभा होता. ज्यावेळेस चेअरमन दिसला त्याला पाटील साहेब, त्यावेळेस ती असं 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 इतकं आकुंचन पावतोय त्याला, ते किती आकुंचन पाळून लाजाळूच्या झाडाला हात लावून आल्यावर अरे बाबा बाबा असं कर, चेअरमन साहेब थटलंय जरा द्या की, लय सगळं अडचणीत आले. ह्याची छाती केवढी, छाती आत घातली पाक हृदय टोचायला लागलं छातीला, तरी सुद्धा आत घेतोय आत घेतोय. ही असली आपली शेतकरी पैलवान लोक. कसं दर मिळणार आपल्या सोलापूर जिल्ह्यात? खोत साहेब कसं मिळणार? आम्हाला तुमची गरज आहे, आम्हाला मार्गदर्शन तुम्ही करा, तुमच्या वाऱ्या वाढू द्या. पंढरपूरला जाण्यापेक्षा ही शेतकरीच आपलं पंढरी आहे. ह्या लोकांकडे तुम्ही आदनमधनं येत जावा, आम्ही बी येऊ. त्यांना जरा ऊर्जा द्या. एकटा समाधान फाटे सर ही एवढी करू शकत नाही ती. आम्ही बी कणतोय, आम्ही बी कणतोय, पण कणाय लागले आम्हाला एकट्याला सोडून देत नाही. लगा ही कणतय रे, ही लगा बाद दिसतंय, ह्याला बाजूला काढा. ही भूमिका आहे. एखादा शेतकरी जर वराडला तर त्याला बाजूला केलं जातं. म्हणून शेतकऱ्यांनी शेतकऱ्याची नाळ जपली पाहिजे भावांना. आता तुम्हाला वाटत असं लय गडी रंगल्यात, इनोवा काय घेत्यात, फॉर्च्युनर काय घेत्यात, केळीचं पैसे झालं सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, पस्तीस रुपये. हे नाद करणार केळीच केळी. किती आहे केळी? सहा सात एकर केळी आहे, सहा सात एकर केळी. आता दर काय? आता आला बारा तेरावर. आला का लागा लागा लय वाईट झालं का, आता कर्ज फिटतंय नाही पुन्हा टाक आई घातली, आता काय खरं नाही का. अरे आपली आई बरोबर आपण जर इमानदारी ठेवली असती तर ही वेळ आली नसती. आणि भाऊ इथलं जी जी शेतकरी नेता आहेत का नाही कारखान्यातलं ह्याच्यातलं, आधी केळी करा, केळी नंतर ऊस करा, अतिशय चांगला पोत येतो, ऊसाचं उत्पादन वाढतं, अशी सांगणारी बरीच लोक आहेत ती. पण ती कधीही चळवळीत नसते, कधीही चळवत नसते. आमच्या इथे बी दोन तीन आहे ती तशी. केळ कर केळ, केळीच्या ऊसात बेवड लय भारी होतो, त्यात ऊस लय भारी होतो, शंभर न निघतो. आता केळीला दर नाही, आता काय घंटा लावतो का? हा अहो जसं जसं ही गडी येते ना बीजेपीत घुसतेला ना, तसा केळीचा बी दर जाईल आणि ऊसाचा बी दर जाईल. अरे ऊसाचं सोन्याचं कांड आहे भावांनो, ही तुम्ही आम्ही जपलं पाहिजे कांड.
ही कांड आपण जपलं पाहिजे. नुसतं केळी केळी करू नका, केळ संपणार आहे. मी मध्ये मी पोस्ट टाकली होती पाटील साहेब की केळीला दर राहणार नाही. जे आता नवीन गडी केळी करायला लागले ना त्यांचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या केळी धारकाने सुद्धा ऊसवाल्यांना न्याट दिलं पाहिजे, कारण उद्या तुमची केळ मोडली की तुम्हाला ती पोत म्हणून ऊसच लावायला लागणार आहे. आणि ऊसावर देणं फिटतं, पुरीच्या लग्नाचं असू दे नाहीतर अजून उदा पादरीचं असू दे, काही असलं तर देणं फिटतं. म्हणून आज आपल्याला शेवटची स्वासर एक नम्रतेची विनंती आहे सगळ्या शेतकऱ्यांना की बाबा शेती आता पूर येऊन गेलेला आहे, पूर येऊन गेल्यामुळे आपली परिस्थिती बेकार झालेली आहे. सूचना म्हणून सांगतो, वेळ झालाय दीपक भाऊ, जरा कळ काढा, शेवटचं आहे, लय महत्वाचं आहे. जे शेतकरी कर्ज बाजारी होतो का नाही त्यातलंच आहे. माझी एक विनंती आहे, पुरा सगळ्याची रानं गेले ती, पिकं गेले ती, लग्न लग्न हे छोट्या पद्धतीने इथल्या शेतकऱ्यांनी करावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.